नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात तुंगार्ली येथील जाखमाता देवी उत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची वेगळ्या चवीची. पंधरा वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. लोणावळा तुंगार्ली येथील जाखमाता देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात व भव्य प्रमाणात साजरा करण्यात आला. गेली अनेक वर्ष तुंगार्ली ग्रामस्थ मोठ्या एकोप्याने जाखमाता देवीचा उत्सव साजरा करतात. अतिशय मोठी जत्रा उत्सवादरम्यान भरते. जाखमाता देवीच्या पालखी सोहळ्यापासून कुस्त्यांचा आखाडा होईपर्यंत घराघरात पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा केला जातो. ढोल, लेझिम, फटाक्यांची आतषबाजी, विविध खेळांची व विविध वस्तूंचे स्टॉल तसेच मोठमोठे पाळणे या ठिकाणी लावले जातात. खाण्याच्या स्टॉलचीही रेलचेल जागोजागी पाहावयास मिळते. तर या तीन दिवसात विविध धार्मिक व मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. तुंगार्ली गावचा हा भव्य लक्षवेधी उत्सव पाहण्यासाठी लोणावळेकर आवर्जून उपस्थिती लावतात. पाहूयात या उत्सवाची मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.